नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण एका अशा विषयासंदर्भात बोलणार आहोत की बऱ्याच वेळा असे प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येतात. तर आपण एखाद्या व्यक्तीकडून रजिस्टर साठेखत घेतलं, त्या साठेखतामध्ये मुदत ठरवण्यात आली. समोरचा जो मालक असतो तो मालक मुदतीमध्ये खरेदीखत करून देत नाही, खरेदीखत करून देण्यास टाळाटाळ करतो. त्यामुळे आपण माननीय न्यायालयामध्ये स्पेसिफिक रिलीफ ॲक्टखाली स्पेसिफिक परफॉर्मन्सचा जो आहे तो दावा दाखल करतो. म्हणजे या साठेखतावरून मला खरेदीखत होऊन मिळावं आणि साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळावं अशी मागणी आपण त्या मिळकतीच्या मालकाच्या विरुद्ध करतो. दाव्याचं कामकाज चालू असतं. दाव्याची नोटीस कधी त्या मालकाला मिळते किंवा कधी कधी आपण दावा दाखल केलेला आहे साठेखताच्या आधारे असं त्या मालकाला समजतं. समजल्यानंतर तो मालक आता ही जी जमीन आहे, ही जागा आहे, हे आपण तर साठेखताने दिलेली आहे.